आज आम्ही तात्यासाहेब थोरात उद्यानामध्ये सर्व काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकत्र आलो होतो. आदरणीय शशिकांत भाऊ सुतार यांनी त्यांच्या काळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने उद्यान डेव्हलपमेंट केलेलं होतं आणि या कोथरूडमधल्या अनेक नागरिकांना त्यामध्ये व्यायाम असेल, बाकीच्या सगळ्या सुविधा अत्यंत चांगल्या पद्धतीने नागरिकांसाठी सोय केलेली होती. पण मधल्या काळामध्ये इथे मोनोरेलचं प्रो मोनोरेल सारखं एक प्रोजेक्ट या टाक या ठिकाणी आणण्याचा घाट काही लोकांनी या ठिकाणी केला आणि नागरिकांनी या ठिकाणी आम्हाला सर्वांना बोलवलं आणि सांगितलं की या ठिकाणी मोनोरेल केली तर या बागे बाग आणि हे सगळं आम्हाला मिळणारा कोथरूडचा श्वास हा नष्ट होणार आहे. आणि आम्ही वारंवार स्थानिक लोकप्रतिनिधींना, पालकमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, पण त्या ठिकाणी ते आमची कोण नोंद घेत नाहीये. आम्हाला ज्या पद्धतीनं व्यायाम करताना अडचणी याव्या नाहीत त्यासाठी आम्ही सातत्यानं त्यांना भेटतोय, पण ते दुर्लक्ष करतात. मी आज आयुक्त साहेबांना फोन करून त्यांना वेळ दिलेली आणि जेणेकरून त्यांच्या आंदोलनामध्ये आम्ही सर्व काँग्रेस असेल, शिवसेना असेल, आप असेल, राष्ट्रवादी असेल, हे सर्वजण त्यांच्याबरोबर आहोत आणि जेणेकरून नागरिकांना जे पाहिजे, ज्या हिताच्या गोष्टी पाहिजे त्याच महानगरपालिकेने केल्या पाहिजे असं आमचं सर्वांचं मत आहे. आणि हे यांनी जे आंदोलन उभं करणार आहे मोनोरेलसाठी विरोधात, त्या त्याला आम्ही पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे. धन्यवाद.